झोपडपट्टी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावर प्रचंड मोर्चा काढण्यात आला. महापालिका क्षेत्रातल्या सर्व झोपडपट्टी धारकांच्या असलेल्या घराचं मोजमाप त्वरित करून 7/12ला नावं लावावी आणि झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र करण्यात यावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी उत्तमराव कांबळे आबा, सभापती विद्याताई कांबळे, उपाध्यक्ष भारत चौगुले, सचिव शिवाजी त्रिमुखे, संगीताताई जाधव, अनिता शिवशरण, शमशेर चौगुले, वासू काळे, वस्ताद लोंढे, कमल उबाळे, शिवलिंग कोरे आदी झोपडपट्टीमधील नागरिक प्रचंड संख्येनं उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे, प्रतिनिधी इरफान बारगीर.
झोपडपट्टी वाशांची 7/12 नावे, झोपडपट्टी वाशांची 7/12 नावे, सर्व झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप, सर्व झोपडपट्टी वाशांच्या घरांचं मोजमाप, सर्व झोपडपट्टी वाशांच्या घरांचं मोजमाप, झोपडपट्टी संघर्ष समितीचा, झोपडपट्टी संघर्ष समितीचा, झोपडपट्टी व पुनर्वसन कक्ष. झोपडपट्टी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील जवळजवळ 84 झोपडपट्टी धारकांचा, हजारो लोकांचा या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या या ज्या मागण्या आहेत की सर्व झोपडपट्टी वाशांच्या रहिवाशांची नावे मालमत्ता सदरी लागली पाहिजेत, 7/12 लागली पाहिजेत. केवळ 3 ते 4 झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप झालेलं आहे. उर्वरित झोपडपट्टीवाशांचा अद्याप मोजमाप झालेला नाही. महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीवाशांचं मोजमाप करून लेआउट करून त्वरित 7/12 नावे लावावी. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आयुक्त साहेबांना प्रचंड असा हा लोड आहे, तर झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र स्थापन करून या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमून त्यांच्या स्टॉप द्यावा आणि संपूर्ण महापालिका क्षेत्रातल्या ज्या झोपडपट्ट्या आहे याचं मोजमाप आणि सर्वे रोजच्या रोज झाला पाहिजे. लेआउट तयार करून मालमत्ता सदरी त्वरित नावं लागली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे की झोपडपट्टी वासियांना जे त्याचं घर आहे त्याचं ओळखपत्र पण त्या घरमालक म्हणून त्याचं मिळालं पाहिजे. अशा आम्ही मागण्याकरता या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही आज हजारो लोक घेऊन मोर्चाला आलेलो आहे. या मोर्चाची आमची दखल घेऊन लवकरात लवकर जर मालमत्ता सदरी 7/12 नावे लागली नाहीत तर आम्ही प्रचंड असा मोर्चा करून बेमुदत.